म्हणजे मी ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केलेली आहे. एक पंधरा दिवस झाला असेल.
कशासाठी घेतली ट्रीटमेंट?
अं, गहू या पिकासाठी ट्रीटमेंट घेतलेली आहे.
तुम्ही किती वर्ष झाले गहू हे पीक करताय?
आता आमचा पिढीजात शेती व्यवसाय म्हणल्यानंतर म्हणजे बरेच दिवस.
शेत, बरोबर. तुम्ही दरवर्षी जो गहू करता तिथे तुम्ही रासायनिक खतं वापरता आणि ह्या वर्षी तुम्ही आता सेंद्रिय खतांकडे वळालेले आहेत. म्हणजे मी तुम्हाला मार्गदर्शन केल्यानंतर तुमच्या ते लक्षात आलं, तर तुम्हाला त्या दोन्हीमधला फरक काय जाणवतोय?
हो हो. आता दोन्हीमधला फरक म्हणजे असा की बुवा म, सेंद्रिय खतं वापरल्या अ, पीक चांगलं येतंय अ, म, आणि प- इकडं रासायनिक खतांचं म्हणजे पूर्ण बंदच केलंय. रासायनिक रासायनिक खत हे वापरलंच नाही आता सध्या.
चांगलं म्हणजे मला गव्हाचं तुम्ही दाखवा बरं, गव्हामध्ये काय बदल दिसतोय तुम्हाला? गव्हा गहू तुम्ही दाखवा म्हणजे मला जवळून
आता
फुटव्यांची संख्या
हम्म.
अ, इथं दहा अं,
फुटव्यांची संख्या दाखवा.
इथे जे आहेत दहा बाराचे फुटव्यांची संख्या दिसते इकडं.
दहा ते बारा फुटे.
हो
आणि हा जर पट्टा बघितला तर एकसारखा पूर्ण आलेला आहे, पूर्ण हिरवा कलर आहे सगळीकडं.
हो
आणि इथून पलीकडं त्यांनी दिलं नाही. तर फुटवे
बर
न वापर न वापरलेलं क्षेत्र.
जर बघितले आपण नऊ दहाच्या वरती इथं फुटवे आपल्याला दिसत नाही. आता हे जर बघितलं आपण सगळ्याच इथला पट्टा तर कलर पण डाऊन आहे थोडा.
हो
कलर डाऊन
हिर हिरवा गाल जसा याचा एवढा गा कलर आहे तसा याचा कलर थोडासा
चला.
कलर डाऊन आहे, फुटवे कमी आहे.
कमी, फुटवे कमी.
हा किती एकर गहू आहे?
एक बॅग आहे वीस किलो.
एकरभर गहू आहे. मग मी तुम्हाला किती किलो खत दिलं होतं?
हा, वीस किलो एकराला एक किलो असं प्रमाण.
कसं दिलं तुम्ही ते?
मी एक काड्याची पेटीचं प्रमाणानुसार स्प्रे घेतला,
हम्म.
बरं,
त्यानंतर तीन दिवसानंतर पाण्याद्वारे सोडलं.
हम्म.
बरोबर.
असे दोन्ही प्रकारे त्याचे वापर केलेला आहे.
पाण्याद्वारे सगळ्याला सोडलं होतं का? सगळ्याच याला, म्हणजे इथं पण नाही सोडलं.
नाही नाही, ह्या काही इथं पण सोडलेलं नाही, म्हणजे सोडलं नाही आणि स्प्रे
हा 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 प्रयोग हा
अच्छा,
पण नाही.
केलाच इथं फक्त.
हा
बरोबर. म्हणजे तो फरक दिसतोय त्यांना स्वतःला.
बरोबर. हा, इथून इकडेच पाण्यावाटे सोडला
आणि त्यांनी
हा पाण्यावाटा सोडलं आणि स्प्रे पण इथून इकडे दिलेलं आहे.
आपण, इथून इकडेच केलेलं.
आणि सर हाच प्रयोग त्यांनी हरभऱ्यासाठी पण केलाय. त्यांच्या शेजारी हरभऱ्याचं क्षेत्र आहे, तर त्यात पण फरक दिसतोय.
इथंच हरभऱ्याचं पण. हा, हरभऱ्याला इकडं फुटवे जास्त आहे.
हो, अं, वाढ जादा आहे आणि अं, जरा त्याचं तेज म्हणता येईल, तेज पण जादा आहे.
हा बरोबर.
म्हणजे वातावरण खराब असू नये.
हा, सध्या वातावरण दूषित असं म, ढगाळ वातावरण आहे, काय पोषक कुठल्याच पिकाला पोषक वातावरण नाही आहे सध्या.
हा,
तुम्ही एकरी किती उत्पन्न काढता गव्हाचं? किती क्विंटल दरवर्षी?
दरवर्षी
एकरी काय एवढं नाही सांगता यायचं बरं का, पण
किती पोत आहे काय?
हो ते सांगा.
हा मागच्या वेळेस अठ्ठेचाळीस हे झालत्या गोण्या, म्हणजे एक चोवीस पोत्याच्या आसपास झालती.
हम्म, हम्म. हो, ठीक आहे.
आता हे तिसऱ्या पाण्याला आपण पहिल्यांदा सॉइल मल्टीप्लायर हे खत सोडलेलं आहे, तर ते आता तुम्ही इथून पुढे रेग्युलर वापरता का ते?
हा, आता बघा एवढं रिझल्ट भेटल्यामुळं मग वापरणार आहे
आणि इतर शेतकऱ्यांना पण जागृत करा की सेंद्रिय खतांचा सेंद्रिय खत वापरून माती वाचवणं आपलं काळाची गरज आहे, नाही का सर?
नक्कीच.
बरोबर.
आणि ह्याचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला स्वतःला रिझल्ट दिसतोय. आता पुढच्या पाण्याला पण आम्ही परत एकदा बघू की काय परिस्थिती आहे.
विजिट करूया
चालेल.
ऑरगॅनिक भारत मिशन मध्ये.
ऑरगॅनिक भारत मिशन मध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही सेंद्रिय शेतीकडे पहिलं पाऊल टाकल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.